प्रतिबिंब जनमानसांचे.
महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे सदस्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल कुठंतरी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे, चिथावणीखोर वक्तव्य केलेलं आहे. ख्रिश्चन समाजाचे जे धर्मगुरू आहेत त्यांना जीवे मारण्याची अशा प्रकारचं आव्हान, खरं तर ही आमदारकी आहे की अतिरेकी प्रवृत्ती हे बघावं लागेल. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खरं तर यांच्या पक्षातील ह्या आमदारकीची संधी या गोपीचंद पडळकर यांना दिली. समाजातील सलोखा आणि शांतता कायम ठेवण्यासाठी खरं तर प्रत्येक या राज्यातील प्रत्येक पक्षाची ही जबाबदारी असती आणि असे वक्तव्य करून निश्चित प्रकारे ही चिथावणी दिल्यासारखी आहे. त्यांनी यापूर्वी देखील व्यासपीठावर जाहीररित्या असं भाषण करून विविध समाजामधील लोकांचं त्या ठिकाणी मनाची वेदना त्यांनी पोहोचवलेल्या आहेत. मला असं वाटतं भलेही तुम्ही कुठलंही काम नसेल करत, जनतेचे अनेक प्रश्न आहेत, आव्हानं आहेत, परंतु मला विशेष करून सांगावं लागेल की ख्रिस्ती समाज, ख्रिश्चन समाज हा शांतता प्रिय समाज आहे, नम्र समाज आहे. ही कुठलीही मागणी यांची खऱ्या अर्थाने समाजामध्ये कधीही नसती. ते त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचे आव्हानं सांभाळत त्यांनी निश्चित प्रकारे आतापर्यंतची वाटचाल केलेली आहे. आणि ज्या प्रकारे जर मागणी होत नसेल तर तरी देखील तुम्ही हे असे काही आमदार समोर आणून नेमकी या राज्यातील सत्ताधारी पक्षाला नेमकी करायचं काय आहे? एक आपण बघतोय बरेचशा आमदार आमदार व्यक्तींना या ठिकाणी कुठली तरी सुपारी दिली गेली का, किंवा कुणीतरी याच्यामध्ये मार्गदर्शन करतंय का? कारण इतकं जर एक हाती सत्ता मिळवलेली आहे, एवढ्या मतांनी आपण निवडून आलेले आहेत, तर त्या ठिकाणी तुम्हाला एकीकडे एक विषय असा असतो की आपण जर एवढ्या मतांनी निवडून आलेलो आहे तर कुठेतरी समाधान व्यक्त केलं जात असतं, आनंद उत्सव होत असतो, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं आव्हान सांभाळून त्या ठिकाणी आपण चांगलं काम करून दाखवावं अजून, अशा प्रकारची स्थिती असती. परंतु काही जणांनी एक प्रकारची एक वेगळी भूमिका मांडत कुठला समाज कसा त्या ठिकाणी दुखवल, समाजामध्ये तेढ कसा निर्माण होईल, अशा पद्धतीने या राज्यामध्ये हे चालू शकणार नाहीये. ठीक आहे, एकीकडं आता पावसाळी अधिवेशन होणार आहे. आमचे देखील काही आमदार संपर्कात आहेत. या राज्याचे एक युवा चेहरा रोहितदादा पवार असतील, सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे असतील, अशा सगळ्यांशी आम्ही संपर्क साधून की अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करणं या मंडळींनी सोडून द्यावं, नाही तर गोपी असेल किंवा टोपी असेल, हे जर की एक संयम असतो. आता हे धर्मगुरू इथं बाजूला आहेत, यांच्या समोर असं बोललेलं आक्रमक भाषा चालणार नाही, मी माफी इच्छितो. परंतु साहेब, समाजामध्ये देखील आमचे तरुण पोरं कुठेतरी यांचा संयम असतं, तर यांची पण गाड्या ह्या आमदार लोकांच्या कुठे ना कुठे जातात, इथं नगरमधून जातात. यांनी जरा तोंड सांभाळून बोलावं. राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, ते अजितदादा असतील, एकनाथ भाई शिंदे असतील, यांनी सगळ्यांनी याच्यावर कुठंतरी नियंत्रण ठेवलं पाहिजे यांना. कारण तुमचंच जर हे ऐकत नसतील आत्ताचे आलेले आमदार, तर त्याच्यामध्ये तुमचं उपमुख्यमंत्री म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून मी एक लहान कार्यकर्ता आहे, परंतु आपल्या देखील नेतृत्वावर शंका निर्माण होती. अशा परिस्थितीमध्ये आम्ही ख्रिस्ती समाजाच्या वतीने मी परत एकदा एक नम्र विनंती करतो, कारण नम्रता ही एकदा दोनदा दाखवण्याचं काम केलं जाईल. इथून पुढं जर आपण असंच करत असाल तर अशा म्हणजे प्रवृत्तींना, अशा जित्राबांना देखील ती धडा शिकवल्याशिवाय समाज राहणार नाही, असं या ठिकाणी सांगतो.
एक दिवसीय आमदार.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.